Bhandara जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील रेंगेपार कोहळी येथे धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अंगणवाडीत मुदतबाह्य पोषण आहार पुरवठा करण्यात आला आहे. ही बाब गावातील नागरिकांच्या लक्षात येताच याची लगेच माहिती अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून महिला बालविकास अधिकारी यांना देण्यात आली आहे. ह्या पोषण आहाराची मुदत एक महिन्याआधीच संपली असताना अंगणवाडी केंद्रात याचा पुरवठा कसा करण्यात आला? जर ही बाब लक्षात आली नसती तर लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असता. त्यामुळे असा पुरवठा करणाऱ्या कंपनीच्या विरोधात कारवाईची मागणी केली जात आहे. हा प्रकार लक्षात येताच महिला बाल विकास अधिकारी यांनी संपूर्ण प्रकारची चौकशी करण्याचे आदेश दिले आहे. आणखी किती अंगणवाडी केंद्रात मुदतबाह्य पोषण आहार पुरवठा केला गेला याची संपूर्ण चौकशी केली जाणार असून तसा अहवाल शासनाला पाठवून पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
मॅडम, काय सांगाल, रेंगेपार कोळी या ठिकाणी एक्सपायरी झालेलं पोषण आढळून आलेलं आहे. काय नेमकं चौकशी होणार आणि काय कारवाई होणार?
सर, याच्या अनुषंगाने शुक्रवारलाच ही घटना निदर्शनास आली. त्यानंतर तात्काळ बेसिसवरती CDPO, पर्यवेक्षिका आणि संबंधित तालुक्याचे जे विस्तार अधिकारी आहेत त्यांना आपण तिथे पाठवलं आणि प्रत्यक्ष पंचनामा करून घ्यायचे निर्देश त्यांना दिले. यासोबतच रेंगेपार कोहळीची पहिलीच घटना आहे जी जिल्ह्यात निदर्शनास आली. याची अशी शक्यता म्हणजे नाकारता येत नाही की जिल्ह्यात इतर ठिकाणी झालं किंवा कसं. या अनुषंगाने सर्व CDPOना निर्देश दिलेले आहे की प्रत्येक अंगणवाडीमध्ये त्यांनी आहाराची चौकशी करावी आणि त्या पद्धतीने जर समजा अशी घटना निदर्शनास आलेली असेल इतर ठिकाणी देखील, तसा एकत्रित अहवाल आम्ही जिल्हास्तरावर मागितलेला आहे. आणि जे संस्था ज्या आहे त्या संस्थेच्या अनुषंगाने आम्ही शासनात देखील एकत्रित जिल्ह्याचा अहवाल आम्ही सादर करणार आहे.
काय नेमकी कारवाई होणार आहे?
सर, याच्या अनुषंगाने कारवाई करण्यासाठी शासन स्तरावरून आपल्याला मार्गदर्शन घ्यावं लागेल, कारण की आमच्या स्तरावर आम्ही कारवाई करू शकणार नाही. पण आम्ही शासनाला हे कळवणार की या ठिकाणी अशी घटना निदर्शनास आलेली आहे. पहिल्यांदाच जी संस्था आहे ती आपल्या ह्याच्यात काम करत आहे आणि एकत्रित अहवाल आपण जिल्ह्याचा शासनाला कळवू.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.